आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरून प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही सज्ज राहण्याची लागली आहे. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक काळात परराज्यातून म्हणजेच शेजारच्या कर्नाटकातून मतदारांसाठी दारू, पैसे किंवा आमिष दाखवण्यासाठी अन्य वस्तूंची होणारी वाहतूक रोखण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आतापासूनच पावले उचलायला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून त्यांनी गुरुवारी विजयपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधून चर्चा केली आहे. सीमारेषेवर निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, अशी ग्वाही दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी एकमेकांना दिली आहे. यानंतर येत्या 2 दिवसात कलबुर्गीच्या जिल्हाधिकाऱ्यांशीही संपर्क साधून चर्चा केली जाणार आहे. साधारण एप्रिल महिन्याच्या मध्यात सोलापूर व माढा लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होण्याची शक्यता आहे. याची घोषणा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार असल्याचे सांगण्यात येते. यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून मतदार यादी, ईव्हीएम ते मतदान प्रक्रियेसाठी लागणारे अधिकारी, कर्मचारी नियुक्त करून सज्ज ठेवले आहेत. संवेदनशील मतदान केंद्रांची माहिती घेण्याबरोबरच गुन्हेगारांची यादीही तयार ठेवण्याची सूचना पोलीस प्रशासनाला करण्यात आली आहे. ऐन निवडणूक काळात मतदारांना आमिष दाखवण्यासाठी विविध राजकीय पक्षांकडून पैसे व दारूचा पुरवठा केला जातो. भेट म्हणूनही वस्तू रूपात दिली जाते. विशेषतः यापूर्वीचा अनुभव लक्षात घेऊन शेजारच्या कर्नाटक राज्यातील विजयपूर व कलबुर्गी जिल्ह्यातून दारू किंवा पैसे सोलापुरात येण्याची दाट शक्यता आहे. याला आळा घालण्यासाठी आतापासूनच प्रशासन कामाला लागले आहे. मतदान शांततेत व सुरळीत होण्यासाठी वेळीच योग्य ती खबरदारी घेतली जात आहे.